Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त लिंबू आणि मिरचीचं चटकदार लोणचं कसं करायचं ते पाहणार आहे. हे एकदम मस्त चविष्ट, एकदम चटकदार, एकदम छान होतं. आणि या पद्धतीने तुम्ही जर लोणचं बनवलं तर 1 वर्ष काय 2 वर्ष टिकतं आणि छान एकदम होतं बघा. आणि जेवणाची चव वाढवणारं असं हे लोणचं आहे आणि एकदम मस्त होतं, झटपट आणि कमी साहित्यात. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, तुमचं पण छान होईल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ते सर्वप्रथम त्यासाठी मी इथे 10 लिंबू घेतलेले आहेत आणि 150 ग्राम मी मिरच्या घेतलेल्या आहेत. बघा, फ्रेश लिंबू घेतलेले आहेत आणि लिंबू आणि मिरची मी स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. लिंबू आणि मिरची अजिबात ओलेसर राहिले नाही पाहिजेत, ते कोरडे करून घ्यायचे, धुवून स्वच्छ कोरडे करून घ्यायचे. आता आपण मिरच्यांचे देठ काढून घेणार आहे. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्यांचे आपण आता देठ काढून घेणार आहे. बघा छान असं बघा इथे या पद्धतीने मी मिरच्यांची देठं काढून घेतलेले आहेत. सगळ्या मिरच्यांची देठं काढून झालेले आहेत आपले. बघा आता आपण मिरची कट करून घेणार आहे. बघा मिरचीला असं मध्ये कट लावून घ्यायचा, अशी मध्ये कट करून घ्यायची मिरची आणि त्याचे आपण तुकडे करून घ्यायचे आहेत. मी या पद्धतीने तुकडे करते, तुम्हाला हवे तसे लहान मोठे तुम्ही तुकडे करून घ्या. मी मध्ये कट लावून अशा पद्धतीने मिरचीचे तुकडे करून घेते. बघा अशा पद्धतीने कट लावून तुकडे करायचे, म्हणजे जो मसाला आपण घालणार आहे तो आतपर्यंत जातो, छान असा मसाला आतपर्यंत जातो, छान असा होतो. बघा बघा इथे असं मध्ये कट लावून मी छान असं मिरची कट करून घेतलेले आहेत. छान असा मसाला भरला जाईल यामध्ये. सगळ्या मिरच्या कट करून झालेल्या आहेत या पद्धतीने. आता मिरची आपली कट करून झालेली आहे, आता बाजूला ठेवून देऊया. इथे बघा आता आपण लिंबू कट करून घेणार आहे. मी इथे छान असे फ्रेश लिंबू घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. तर या लिंबूचे मी छान असे 8 भागमध्ये कट करणार आहे, 8 भाग करून घेणार आहे. एका लिंबूचे 8 पीसमध्ये कट करून घेणार आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही 4 पीसमध्ये 8 पीसमध्ये कट करून घ्या. या पद्धतीने बघा छान असं मी कट करून घेतलेलं आहे. या पद्धतीने मी लिंबू कट करून घेणार आहे. बघा या पद्धतीने मी छान असे लिंबू कट करून घेते. तुम्हाला हवे तसे तुम्ही पीस करून घ्या याचे, लहान मोठे. बघा इथे मी लिंबू कट करून घेतलेले आहेत आणि हे 2 लिंबू मी ठेवलेले आहेत. हे नंतर याच्यामध्ये याचा रस घालणार आहे 2 लिंबांचा, त्यामुळे हे लिंबू असेच ठेवणार आहे. आता जे आपण लिंबू कट केलेले आहेत लिंबाच्या फोडी, त्यामधल्या आपण बिया काढून घ्यायच्या. लिंबूमध्ये बी ठेवले तर लगेच लोणचं कडू होतं, त्यामुळे सर्व बिया आपण आता काढून घेणार आहे.
बघा या पद्धतीने सगळ्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत बघा, आणि 2 लिंबू असे ठेवलेले आहेत. इथे बघा मसाला आता आपण घेतलेला आहे. आता मसाल्यांमध्ये मी मिरची कट करून घेतलेली आहे, 2 लिंबू आणि असे लिंबाच्या फोडी घेतलेल्या आहेत बघा. या चमच्याने मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. इथे त्या चमच्याने मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, 2 चमचे जिरे, 2 चमचे मोहरी आणि इथे 10 ते 12 मिरे आणि 3 चमचे मीठ आणि 1 चमचा हळद असं घेतलेलं आहे. आता मसाले आपण थोडे कोरडे करून घेणार आहे, जास्त कोरडे करणार नाही. मॉइश्चर वगैरे असेल तर ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. यामुळे लोणचं आपलं जास्त दिवस टिकतं, ते खराब होत नाही. छान असं आपल्याला थोडे कोरडे करून घ्यायचे आहे अर्धा मिनटं एकदम लो फ्लेमवर. बघा मसाले आपले छान असे ड्राय रोस्ट करून घेतलेले आहेत आपण छान असे. आता मसाले काढून घेतलेले आहेत. आता गॅस बंद केलेला आहे आणि त्याच कढईत मीठसुद्धा आपण या पद्धतीने छान असं थोडं परतून घेणार आहे. गरम कढई आहे त्यामध्ये आपण मीठ असं करून घेणार आहे. अशा पद्धतीने जर लोणचं बनवलं तर ते वर्ष काय 2 वर्ष टिकतं, खराब होत नाही. बघा छान असं मसाला पण आपला थंड झालेला आहे. पूर्णपणे थंड करून मगच आपल्याला वाटून घ्यायचा आहे. इथे मी मसाला वाटून घेतलेला आहे बघा, पूर्ण थंड करून या पद्धतीने एकदम बारीक पावडर केलेली नाही, असं थोडं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. इथे बघा आता आपण याच्यामध्ये आता आपण याच्यामध्ये लिंबूच्या फोडी घालून घ्यायचं. छान अशा लिंबूच्या फोडी घालून घेतले. त्यामध्ये मी मिरची घालते आपण कट केलेली छान अशी मिरची घालून घ्यायची. आणि यामध्ये जे आपण 2 लिंबू ठेवले होते ते मी चिरून घेतलेले आहे, त्यातल्या बिया काढून ते आता याच्यामध्ये छान असं त्यातला रस लिंबाचा रस छान असा पिळून घेते. 2 लिंबू आपण ठेवले होते, दोन्ही लिंबाचा पूर्ण सगळा मी रस याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. बघा छान असं दोन्ही लिंबातला रस घातलेला आहे आणि हे रस घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. बघा इथे मी छान असं रस घातल्यानंतर मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी हळद घालते. आपण 1 चमचा इथे मी हळद घेतलेली आहे, ती घातलेली आहे. आणि छान असं त्यामध्ये 3 चमचे मीठ घेतलेलं आहे, ते पण मी छान असं घालून घेते. बघा छान असं मीठ घातल्यानंतर पण हळद आणि मीठ घातल्यानंतर छान असं हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. असं हळद आणि मीठ घातल्यानंतर मी मिक्स केलेलं आहे बघा. आता याच्यामध्ये आपण जो मसाला करून ठेवलेला होता मिक्सरच्या भांड्यामध्ये ते आता मसाला वाटून घेतलेला मसाला घालूया. छान असा सगळा मसाला घालायचा आणि मसाला घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा या मसाल्यांमुळे छान असं चटकदार आपलं लोणचं लागतं बघा. अगदी छान असं चटकदार छान असं लोणचं होतं. आणि छान असा मसाला घालून मिक्स केल्यानंतर मी 1 चमचा, त्याच चमच्याने 1 चमचा मी साखर घातलेली आहे. साखर आता छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे बघा व्यवस्थित. आता साखर घालून घेतलेली आहे. यामध्ये आता मी तेल घालणार आहे बघा. इथे मी तेल घालते बघा. तेल आपल्याला गरम करून थंड करायचं आहे. या चमचा तुम्ही बघा, या चमच्याने मी 3 चमचे तेल घालते. इथे मी 3 चमचे तेल घालते बघा. या चमच्याने मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला गरम करायचं आहे आणि नंतर थंड करायचं आहे बघा. इथे छान असं मी तेल गरम करून घेते बघा. छान असं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता तेल गरम आहे तोवर त्याच्यामध्ये हिंग टाकायची. मी बघा याच्यातली अर्धा टीस्पून हिंग टाकते. हिंगने सुद्धा मस्त चटकदार होतं लोणचं आपलं, त्यामुळे हिंग तुम्ही जरूर टाका बघा. छान असं हिंग टाकलेले आहे आणि मी तेलामध्ये छान असे मिक्स करते बघा. तेल कोमट आहे तोवरच आपल्याला हिंग टाकून छान अशी मिक्स करून घ्यायची. त्याचा छान फ्लेवर येतो मग लोणच्यामध्ये, छान असं चटकदार होतं. आता तेल आपलं थंड झालेलं आहे. आपण छान असं तेल याच्यामध्ये घालून घेऊया बघा. तेलामुळे तुम्ही तेल नाही घातलं तरी पण चालतं बघा. छान असं बघा तेल घातल्यामुळे तुम्ही लोणचं बिना तेलाचं करू शकता, पण तेल घातल्यामुळे खूप छान चवीला लागतं लोणचं आणि पचायला सुद्धा हलकं जातं. त्यामुळे असं तेल गरम करून थंड करून घालायचं म्हणजे छान चव येते बघा. पूर्ण थंड केलेलं आहे मी तेल, नंतरच घातलेलं आहे. आणि छान असं हे बघा तेल घातल्यानंतर छान असं मिक्स केलेलं आहे. हे लोणचं आठवडाभर मुरत ठेवणार आहे. आता बघा हे छान असं आठवडाभर असं छान मुरत ठेवायचं. आठवड्याभरानंतर हे खायला तयार होतं. आठवडाभर असं मुरत ठेवायचं, पण याला मध्ये मध्ये हलवायचं आहे बघा. आता इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे. छान अशा काचेच्या बरणीत हे भरून ठेवायचं. याला आठवडाभर मुरत ठेवायचं आहे आपल्याला, पण मध्ये मध्ये हलवायचं. कोरडा चमचा घ्यायचा आणि लोणचं खालीवर करायचं. असं आपल्याला आठवडाभर करायचं आहे, म्हणजे मसालाही सगळा फोडींना मस्त लागेल आणि लोणचंही छान मुरेल. आठवडाभरानंतर हे लिंबू मिरचीचं चटपटीत आणि चटकदार लोणचं खाण्यासाठी तयार होतं बघा. छान असं हे लोणचं तयार होतं खाण्यासाठी बघा. छान असं आठवडाभर मुरत ठेवायचं, मध्ये मध्ये हलवायचं, छान असं खालीवर करायचं.
मस्त आपलं हे लोणचं तयार होतं बघा. तुम्ही याला आठवडाभर मुरत ठेवा, असंच एकदम चटकदार मस्त असं लोणचं तयार होतं बघा आणि एकदम छान असं लोणचं तयार होतं. या पद्धतीने आपलं लोणचं छान असं तयार झालेलं आहे. याला मी असंच आठवडाभर ठेवणार आहे, मध्ये मध्ये हलवणार आहे, खालीवर करून घ्यायचं, मसाला व्यवस्थित फोडींना लागतो आणि छान आपलं लोणचं तयार होतं. तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुमचं लोणचं पण छान वर्षभर टिकेल, छान मस्त होतं. आणि या पद्धतीने करा म्हणजे तुम्हाला पण छान, तुमचं पण लोणचं छान होईल, चवीला छान लागतं आणि जेवणाची चव वाढवणार असं हे लोणचं आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.